नमस्कार, आपण पाहत आहात कोकणातील नागोठणा रोहा इंदापूर हा कोकणात जाणारा रस्ता. आज दिनांक 10 ऑगस्ट 2025 रोजी Maha 83 daily न्यूजने रात्री टिपलेला हा खड्ड्यातील रस्ता. काही दिवसावरती गणेशोत्सव येऊन टेपला असताना देखील रायगड जिल्ह्यातून जाणारा मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गावर पडलेल्या खड्ड्यांचे विघ्न संपण्याचे नाव घेत नसून खड्ड्यात रस्ता की रस्त्यात खड्डा अशी अवस्था या महामार्गाची झाली असून रायगड जिल्ह्यात निवडून येणारे सर्वच आमदार व खासदार सत्ताधारी राज्य व केंद्र सरकारमधील प्रतिनिधित्व करीत असताना यंदा देखील चाकरमान्यांना वाहतूक कोंडी खड्ड्यातूनच रायगड जिल्ह्यातील टप्पा पार पडावा लागणार. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66च्या कामाला तब्बल 18 वर्षे झाली, मात्र तरी देखील या महामार्गाचा काम अद्याप पूर्ण होण्याचे नाव घेत नाही. रायगड जिल्ह्यातून जाणाऱ्या या राष्ट्रीय महामार्गाची अवस्था रस्त्यात खड्डा की खड्ड्यात रस्ता अशी झाली आहे. या कोकणातील खड्ड्याविरोधात ठाणे शहर काँग्रेसचे अध्यक्ष विक्रांत चव्हाण यांनी कोर्टात PIL दाखल केली आहे. तर यापुढे या खड्ड्याविरोधात तीव्र आंदोलन करण्याचे त्यांनी जाहीर केले आहे. आपण जाणून घेऊया विक्रांत चव्हाण यांनी दिलेल्या या Maha 83 डेली न्यूजकडे प्रतिक्रिया.
दादा, गणेशोत्सवाचे बक्षीस समारंभ आहे, पण कोकणात जाणारी जी चाकरमणी आहेत आज पण ते खड्ड्यामधनंच जात आहेत, काय सांगाल?
आम्ही काल परवाच खड्डेचे फोटो काढून आणलेले आहेत सगळे आमच्या कार्यकर्त्यांनी. आम्ही बस डेपोचेही फोटो काढून आणलेले आहेत कोकणातल्या. 2-4 दिवसात आम्ही त्या संदर्भात आवाज उठवतो आणि PIL करतोय.
पण कोकणातले खड्ड्याबाबत दरवर्षीप्रमाणे चाकरमणी आज पण खड्ड्यामध्ये जाणार आहेत, काय सांगाल?
कोकणातल्या चाकरमान्यांना खड्ड्याची सवय आहे, पायवाटांची सवय आहे, परंतु आत्ता जे खड्डे पडलेले आहेत ते प्रशासनाच्या हलगर्जीपणामुळे पडलेले आहेत, आपल्या सत्ताधाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे पडलेले आहेत. त्याच्या बाबतीत 100% काँग्रेस आवाज उठवेल.
दरवर्षीप्रमाणे यंदाही चाकरमान्यांना गणपतीला गावाला जाताना खड्ड्यांना सामोरे जावे लागणार आहे. जणू काय हे खड्डे कोकणातील चाकरमान्यांना पाचवीलाच पुजले आहेत की काय, असा प्रश्न उभा राहत आहे. गणपती बाप्पा, या खड्ड्यातून चाकरमान्यांना सुरक्षित प्रवास होऊ दे व तुझी सेवा करण्यासाठी गणपती बाप्पा आम्हाला गावी येऊ दे, हीच गणराया चरणी Maha 83 डे न्यूजकडून प्रार्थना.